नमस्कार मित्रांनो, माघी गणेश जयंतीनिमित्त आज आपण टिटवाळा येथील सिद्धिविनायक महागणपती मंदिराचं दर्शन करायला निघालो आहोत. टिटवाळ्याला जाण्यासाठी आपण सेंट्रल रेल्वेच्या दादर स्टेशनला आलेलो आहोत. कसाराला जाणारी अकरा पंचावन्नची लोकल इंडिकेटरवर आपल्याला दिसत आहे. टिटवाळा हे कसारा रेल्वे मार्गावर येणारं स्टेशन आहे. टिटवाळा स्टेशनला आपण आता उतरलो आहोत. टिटवाळा ईस्टला आपल्याला जायचं आहे. टिटवाळा स्टेशन ईस्टवरून शेअर ऑटो मंदिराकडे जाण्यासाठी मिळतात. आपण मंदिराजवळ पोचलो आहोत. मंदिराचं प्रवेशद्वार आपल्याला दिसत आहे. मंदिराचा सुरेख असा कळस आपल्याला दिसतो आहे. जर तुम्ही स्वतःच्या व्हेकलनी येत असाल तर मंदिराच्या इथे पार्किंगची उत्तम व्यवस्था आहे. मंदिराच्या जवळच सुंदर असा तलाव देखील आहे. मंदिराकडे जाताना तुम्हाला आजूबाजूलाही पूजा सामान विकणाऱ्यांची दुकानं दिसतील, जिथून तुम्ही पूजा साहित्य घेऊ शकता. पूजा साहित्याचं हे एक ताट आम्ही सिद्धिविनायकासाठी घेतलं आहे. पूजेचं ताट घेऊन आम्ही आता दर्शन रांगेत जाण्यासाठी निघालो आहोत. माघी गणेश जयंती असल्यामुळे मंदिरामध्ये बऱ्यापैकी गर्दी आहे. मंदिराच्या गाभाऱ्याजवळ येताना तुम्हाला मोबाईल फोन बंद ठेवणे गरजेचे आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातून तुम्ही फोटो किंवा व्हिडिओ काढू शकत नाही. गणपतीचे गाभाऱ्यातून जवळून दर्शन झाल्यानंतर तुम्ही सभामंडपात येऊन नंतर फोटो किंवा व्हिडिओ यथेच्छ काढू शकता. टिटवाळा येथील सिद्धिविनायक मंदिराचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अशाच एखाद्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.